बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक प्रकार उघडकीस झाले आणि याच प्रकारामुळं अनेक गोष्टी देखील बीड जिल्ह्यातल्या बाहेर पडलेल्या पाहायला मिळतात. यामध्येच बंदुकीचा ज्या परवानाचा प्रकार जो आहे तो देखील या ठिकाणी पार पडला आहे आणि याच परवाने रद्द करण्यासाठी या बीड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपहासात्मक आंदोलन केल्या जाते. दिवाळीतील ज्या बंदुकी आहेत त्या वाजून या ठिकाणी हे आंदोलक आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये आपण पाहू शकतो जे सगळे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उभा आहेत. यामध्ये जवळपास बाराशे एक्क्याऐंशी ज्या परवाने आहेत, शस्त्र परवाने आहेत, हे रद्द करण्यात यावे अशी मागणी हे सगळे सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. यामध्ये उपहासात्मक, विटंबनात्मक असं एक वेगळं आगळं आंदोलन या ठिकाणी केलेलं पा पाहायला मिळतंय. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे आहेत, यांनी देखील आत्तापर्यंत अनेक बीड जिल्ह्यातील प्रश्नांवर आवाज उठवले आहेत, आंदोलन केले आहे. मात्र हे आंदोलन आहे ते खरं तर चर्चेतलं आंदोलन या ठिकाणी पाहायला मिळतंय, कारण पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बीड जिल्ह्याकडे लागलंय आणि ह्याच लक्षवेधीसाठी हे आंदोलन या ठिकाणी ते करत आहेत. काय सांगाल ढवळे साहेब, काय विषय आहे? उपहासात्मक हे आंदोलन केलं जातंय, यामध्ये बाराशे एक्क्याऐंशी परवाने आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
तसं जर पाहिलं तर स्वसंरक्षणार्थ शस्त्र परवाना देण्यासाठी पद्धत आहे आणि त्यासाठी जिल्हाधिकारी का-, कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडे परवानगी मिळते. परंतु त्यापूर्वी यांना खरंच जो अर्ज केला आहे त्याला खरंच त्याची गरज आहे का, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, हे पाहिलं जातं. परंतु बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कधी न घडलेली एकट्या बीड जिल्ह्यामध्ये तब्बल बाराशे एक्क्याऐंशी शस्त्र परवाने आहेत. त्याचबरोबर गंभीर बाब म्हणजे बीड जिल्ह्यातल्या दोनशे पंचेचाळीस जण जे आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत. मग कोणी वाळू तस्कर असेल, कोणी अपहार अस-, अप-, असेल, कोणी खंडणीचे गुन्हे आहेत कोणावर, किंवा कोणावर गोळीबार केलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकंदरीत गेल्या अकरा महिन्यामध्ये साठ खून झालेले आहेत. एकशे अठ्ठ्याहत्तर, अ, अ, त्याला म्हणतो आपण की खुनाच्या घटना झालेल्या आहेत. त्याचबरोबर महिलासुद्धा या जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही आहेत. जवळजवळ सव्वा चारशे, अ, केसेस महिलांच्या छेडछाड, विनयभंग याच्या आहेत आणि दंगल करणे, मारामारी करणे अशा जवळपास सव्वा चारशेच्या आसपास केस बीड जिल्ह्यामध्ये आहेत. आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं आपण तर शस्त्र परवाने देण्यासाठी अधिकारी आणि प्रशासनातले ठराविक यांचं एक आर्थिक साठ लोट आहे आणि जे कार्यकर्ते जे आहेत, आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना पोहोचण्यासाठी दिलेले आहेत. आणि या शस्त्रांचा स्वतःच्या संरक्षणासाठी वापर होण्याऐवजी लोकांना दहशत माजवण्यासाठी, धमकावण्यासाठी, कारण बरेच गुन्हे या बीड जिल्ह्यामध्ये घडले आहेत. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे, ज्या लोकांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत त्यांचे शस्त्र परवाने तातडीने रद्द करण्यात यावे. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर प्रतिकार आंदोलन करत आहोत. सर्वात गंभीर बाब म्हणजे तीन महिन्यापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र लिहिलं होतं की दोनशे चोपन्न यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत, यांची तात्काळ परवाने रद्द करण्यात यावेत, परंतु जिल्हा प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं. म्हणून आज आम्ही जिल्हा प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी आज लक्षवेधी आंदोलन करत आहोत.
यामध्ये काय वाटतं की राजकीय खेळी असेल का? अनेक जणांवर अनेक गुन्हे दाखल आहेत, मात्र त्यांना शस्त्र परवान्याचे अधिकार मिळतात, शस्त्र परवाना मिळतोय. काय वाटतं ह्याच्यामध्ये कुठून दबाव असतील, काय सांग?
आमची अशी एक मागणी आहे की त्याचबरोबर ज्या कालावधीमध्ये ज्या अधिकाऱ्यांनी शस्त्र परवाना दिला असेल त्यांचीही चौकशी व्हायला पाहिजे. त्याचबरोबर शस्त्र परवाना देण्यात यावा म्हणून कुठल्या लोकप्रतिनिधीने किंवा कुठल्या पुढाऱ्यानं शिफारस केली त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. कारण की हे पुढारी लोक दहशत माजवण्यासाठी स्वतःच्या कार्यकर्त्यांना लायसन्स शिफारस करतात आणि याच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर आपण पाहतो गोळीबार केल्याचे प्रकरण घडलेले आहेत. आणि बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी हे जे गुन्हेगार जे आहेत त्यांच्याकडे शस्त्र परवाने जे आहेत ते धाक दाखवत आहेत, तो बंद व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी सर्वप्रथम हे परवाने जे आहेत ते रद्द व्हायचे.
नक्की यामध्ये जर का पाहायला गेलं तर अनेक जे तरुण मुलं आहेत त्यांच्याकडं रिव्हॉल्वर असतील, पिस्टल असतील या पाहायला मिळतात, त्याच्या रील्स केल्या जात आहेत, मात्र हे परवाने दिले जात आहेत. काय म्हणणार तुम्ही याच्यावर, काय सांगणार?
अ, खरं तर ह्या बीड जिल्ह्यामध्ये अ, शस्त्र परवाने अ, प- शस्त्रांची काही आवश्यकताच नाही आहे. का कारण की या जिल्ह्यामध्ये असं काही नक्षलाईट एरिया नाही आहे की असं काही अ, कोणते गॅ गॅम्बलर किंवा असे स्मगलर नाही आहे की यामध्ये हे शस्त्र परवाने दिले जात आहेत ते फक्त लोकांना भेडवण्यासाठी आणि जे दोन नंबरचे कामं करतात, वाळू तस्कर असतील, अ, गो गोमाफिया असतील, अ, जे पशु माफिया असतील, या लोकांच्या नावा हे लोक जास्त परवाने घेतात आणि लोकांना भेडवण्याचं काम करतात. खरं तर यां यांच्यावरती अ, कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांचे परवाने रद्द झाले पाहिजेत. अ, ज्या लोकांना शस्त्राची आवश्यकता असते अशा लोकांना शस्त्र दिले जात नाहीत, परंतु ज्यांच्याकडे दो अ, गरज नाही आणि ते लोकांना भेडवण्याचं काम करतात अशा लोकांना ज्या अधिकाऱ्याने शस्त्र दिली त्या अधिकाऱ्यांना देखील कारवाई झाली पाहिजे.
यामध्ये आर्थिक मोठा व्यवहार होतो असं वाटतं का?
नक्कीच. जर अ, आज मी अ, माजी सैनिक आहे, जे सैनिक अ, इथं आल्याच्या नंतर आपली उपजीविका भागवण्यासाठी शस्त्र परवान्याची अ, निवेदनं करतात, त्यांच्याकडून मोठी आर्थिक अ, मागणी केली जाते आणि तरीही त्यांना ते शस्त्र परवाने दिले जात नाहीत. तो ट्रेनिंग असून त्याचं सर्वस्व म, त्याच्या त्याचे नियम पालन करून सुद्धा तो जर आपली जीविका आणि किंवा सर्व्हिस करण्यासाठी शस्त्र परवान्यासाठी परवाना मागतो तो त्याच्याकडे असे बरेच काही कागद मागितले जातात, तो पूर्तता करू शकत नाही. परंतु या लोकांना कशाच्या आधारे मिळतात याची देखील चौकशी झाली पाहिजे.
नक्की यामध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, बंदूक परवाने रद्द करण्यासाठी हे आंदोलन होते. बीड जिल्ह्यात अनेक वेळेस पाहायला गेलं तर नवतरुणांकडे कमरेला बंदूक असते. काय आव्हान करणार शासनाला, काय सांगाल?
शासनाला मी सांगू इच्छितो, बीड जिल्ह्यामध्ये एकतर सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे, इथं ना एम I D C आहे, इथं ना मोठे मोठे उद्योग आहेत, इथं ना मोठे उद्योगपती आहेत आणि तुम्ही चिल्लर जर शंभऱ्या पोरांना जर आर्थिक देवाणघेवाणीच्या माध्यमातून, राजकीय वरदहस्ताच्या माध्यमातून तुम्ही जर असे रिव्हॉल्वर देत असताल तर अशा हवेत गोळीबार का होणार नाहीत? त्याच अनुषंगाने अनुषंगाने आज आम्ही लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर एक हवेत गोळीबार करून केलेला आहे. या प्रशासनाला आमची विनंती आहे, मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, यांना आमची विनंती आहे, ज्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत आणि त्यांना शस्त्र परवाना दिलेला आहे त्यांचा शस्त्र परवाना तात्काळ रद्द करण्यात यावा आणि उरलेले जे शस्त्र परवाने आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी की यांना कोणत्या बेसवर दिलेले आहेत आणि ज्या कोणी नेत्यांनी पा-, शिफारस केलेली, ज्या कोणी अधिकाऱ्यांनी त्यांचा पाठपुरावा करून त्यांना जे शस्त्र परवाना दिले त्यांच्यावर आर्म ॲक्ट अंतर्गत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून, अ, फसवणूक केल्याअंतर्गत चारशे वीस गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी सुद्धा या ठिकाणी मागणी आहे. बीड जिल्ह्यामध्ये इतके सामाजिक कार्यकर्ते आहेत, याच्यापैकी एकाही माणसाकडं रिव्हॉल्वर नाही. का रे बाबा, तुम्हाला रिव्हॉल्वर कशाला लागती? आम्ही रोज या ठिकाणी बीड जिल्ह्यातले विविध प्रश्न या ठिकाणी मांडतोय. आम्हाला लोक धमकवत आहेत, आम्हाला लोक द-, दहशतीच्या वातावरणामध्ये घेत आहेत. आम्ही कधी परवाना मागितला नाही, आमच्या कोणत्या कार्यकर्त्याकडे रिव्हॉल्वर नाही. मग तुम्ही सतरा अठरा वर्षाच्या पोराकडे रिव्हॉल्वर आहे. तुम्ही बघू शकता आता बीड जिल्ह्यामध्ये सध्या कालच तिघा जणांना अटक केली, हवेत गोळीबार केला त्यांनी, काहीच कारण नव्हतं त्याच्यामध्ये. म्हणून इथले एस पी असतील, इतके कलेक्टर असतील, यांनी तात्काळ बाराशे एक्क्याऐंशी पैकी किती जणांवर गुन्हे आहेत त्यांची ते, अ, गुन्हे असलेल्या व्यक्तींचे नोंदी रद्द करावा, त्यांची रिव्हॉल्वर जप्त करण्यात यावी आणि दोनशे एक्केचाळीस जण जे आहेत त्यांच्यावर दहशत माजवणे, गंभीर प्रकार करण्याचे गुन्हे आहेत त्यासुद्धा रिव्हॉल्वर जप्त करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
नक्की नक्कीच काय सांगाल तुम्ही, आंदोलन करतायत, काय मागणी असेल?
सर, हे हे जी विषय आता बाराशे ऐंशी हे जी परवाने आहेत त्याच्यातून लय झालं दहा वीस टक्के जे परवाना त्यांना गरज आहे, गरजूवंत आहेत ते त्यांना पाहिजेच पाहिजे. तर हे जे दुसरे जे आहेत ऐंशी टक्के हे फक्त आमदाराचे खासदाराचे पिल्ले आहेत आणि ह्यांच्याजवळच हे जास्तीत जास्त परवाना भेटलेले आहेत.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये बाराशे एक्क्याऐंशी जे परवाने आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी. याचबरोबर जर माजी सैनिक जे आहेत त्यांना उपजीविकासाठी कधीकधी जे लायसन आहे ते मिळत नाही, कारण त्यावरच त्यांना सिक्युरिटी गार्ड किंवा इतर गोष्टींच्या उपजीविकेच्या न नोकऱ्या मिळतात. मात्र त्यावेळेसही त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी केली जाते. मात्र जे नेत्यांचे कार्यकर्ते आहेत यांना लवकरात लवकर मोठी रक्कम भरून हे परवाने दिले जातात असा आरोप या ठिकाणी सध्या केला जातोय. नेमकं आता यावर कशा पद्धतीने शासन प्रशासन आणि आता सध्या बीड जिल्ह्यावर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, मुख्यमंत्री काय याच्यावर निर्णय घेत आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.